संभाजी ब्रिगेड यवतमाळ याचे महिला व बाल रुग्णालय मधील कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतनाबद्दल काम बंद आंदोलन सुरू आहे. संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष सूरज खोब्रागडे यांच्या नेतृत्वात महिला व बाल रुग्णालय यवतमाळ येथे डीएम कंपनीचे कंत्राट घेतलं आहे. तरी गेल्या 2 वर्षापासून तेथील कर्मचाऱ्यांना वेतन हे अनियमित मिळत आहे. आता गेल्या 3 महिन्यापासून तर वेतन सुद्धा मिळाले नाही. म्हणून या सर्व कर्मचारी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज भाऊ खोब्रागडे यांच्याकडे न्याय मागण्यासाठी गेले असता त्यांच्या नेतृत्वात काम बंद आंदोलन पुकारण्यात आलंय. त्यात कंपनी मिनिमम वेज प्रमाणे वेतन सुद्धा देत नाही, सॅलरी स्लिप सीएल अशा बऱ्याचशा समस्या सोडवण्याची जबाबदारी ही सूरज खोब्रागडे यांनी घेतली आहे. लवकरात लवकर या समस्या सोडवल्या नाही तर आक्रमक पवित्रा संभाजी ब्रिगेड घेणार अशी तसदी डीएम कंपनीला देण्यात आली आहे. प्रतिनिधी अक्रम दिवान, यवतमाळ.
नमस्कार, 91 India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.